नमस्कार, ऐलपैलमध्ये मी आपलं स्वागत करतो. नातवानं विचारलं, आजोबा स्वातंत्र्य म्हणजे काय? मी क्षणभर भांबावलो त्याच्या या भाबड्या प्रश्नाने. काय आणि कसं सांगायचं त्याच्या या भाबड्या वयाला स्वातंत्र्य म्हणजे काय ते. तसा तो राष्ट्रगीत छान म्हणतो. टीव्हीवरती क्रिकेट सामना सुरू असताना अचानक राष्ट्रगीत लागतं ना, तेव्हा तो चटकन उभा राहतो. मलाही म्हणतो, आजोबा उभे राहा. त्याच्या मनात ही राष्ट्रीय भावना कशी काय येते कोण जाणे. राष्ट्रगीत म्हणताना त्याच्या मनामध्ये कोणते तरंग उमटतात माहीत नाही, पण त्यावेळेस तो भारावून जातो इतकंही मला पुरेसं आहे. मात्र स्वातंत्र्य म्हणजे काय हे नेमकं मला त्याला सांगता येत नाही, म्हणूनच त्याने विचारलं स्वातंत्र्य म्हणजे काय. विविध पक्षांच्या आपल्या राज्यकर्त्यांना अजून कळलेले नाही, मोठ्या प्रमाणात जनतेलाही अजून कळलेले नाही स्वातंत्र्य म्हणजे काय. भ्रष्टाचारी, पैसा खाणाऱ्या, गुंडगिरी करणाऱ्या, बसेस जाळणाऱ्या, गरिबांची घरे दुकानी जाळून टाकणाऱ्या, निर्दोष व्यक्तींचा छळ करणाऱ्या अनेकांना कळलंच नाही स्वातंत्र्य म्हणजे काय. सैनिकांच्या अनमोल बलिदानाशी प्रतारणा करणाऱ्यांनाही कळलं नाही स्वातंत्र्य म्हणजे काय. मंगल पांडे, राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे यांच्यापासून ते राजगुरू, अनंत कान्हेरे, चाफेकर बंधू, सुखदेव, भगतसिंग अशी असंख्य कवळ्या वयाची घरोघरची मुलं स्वातंत्र्यासाठी फासावर गेली. तेव्हा त्यांच्या आई वडिलांचा आक्रोश आजच्या पिढीने आणि त्यातही या लोकशाहीमध्ये सत्तेसाठी खुर्चीसाठी हपापल्यांना कधी ऐकूच आला नाही. स्वातंत्र्यवीर सावरकरांसारख्या हजारो स्वातंत्र्य सैनिकांच्या घराची राख रांगोळी झाली. तुरुंगवासात मरणासन्न हालापेष्टा त्यांनी सोसल्या. हा स्वातंत्र्याचा इतिहास, हा जाज्वल्य इतिहास, हा स्वातंत्र्याचा जाज्वल्य इतिहास हा भ्रष्टाचारी तसेच जातीयतेला चिकटून बसणाऱ्या राज्यकर्त्यांनी कधी अभ्यासलाच नाही. स्वातंत्र्यप्रेमींना जातपात नव्हती, नसते आणि म्हणूनच आपण स्वातंत्र्य मिळवू शकलो ते एकजुटीने. मात्र स्वातंत्र्य म्हणजे जातीचे आरक्षण हे नवे समीकरण जन्माला आलंय. आरक्षण विरहित हे राष्ट्र, आपण सर्व समान आहोत हे राष्ट्र, हे स्वप्न भंग पावले. अशा वातावरणातील हा देश, स्वातंत्र्य म्हणजे काय हे या बाळाला मी कसं सांगू? मनातील माझं हे सारं चिंतन बाजूला ठेवलं आणि त्याला म्हणालो, बाळा मला नाही रे सांगता येत स्वातंत्र्य म्हणजे काय.
स्वातंत्र्य म्हणजे काय हे समजून सांगण्यासाठी माझ्या आजूबाजूला नाही रे काही आदर्श ठळक उदाहरणे. तू मोठा हो, आपला इतिहास समजावून घे, मन लावून वाच, त्यातून तुला कळेल स्वातंत्र्य म्हणजे काय. पण तुर्तास एक कर, राष्ट्रगीत सुरू असताना मनापासून उभं राहा, अभ्यास कर, शिक्षकांचा आईवडिलांचा मान राख, त्यांच्याशी कधी खोटं बोलू नकोस. आणखी बरंच काही सांगायचं रे. भ्रष्टाचार करू नकोस, दंगलीत सहभागी होऊ नकोस, वाईट संगत करू नकोस, लोकशाही समजून घे वगैरे वगैरे. पण तुला आत्ता नाही ते कळणार. तू जसजसा मोठा होशील ना तस तसं तुला ते कळत जाईल. तोपर्यंत तू असाच अल्लड आणि निर्मळ राहा. पण एक कर, मला उठताना थोडा हात दे. मी खूप थकलोय रे. मी स्वातंत्र्यात आहे की पारतंत्र्यात आहे याचा विचार करता करता. पण मी थकलोय, खचलो नाही, हताश नाही झालेलो. तुझ्या पिढीकडून तुम्ही नवा भारत घडवाल, जातपात नसलेला, आरक्षण वगैरे भानगड नसलेला, भ्रष्टाचारमुक्त भारत घडवाल अशी मला आशा आहे, खात्री आहे. माणसाला माणुसकीने हात देणारा भारत घडवाल याची मला खात्री वाटते. नक्की घडवाल. अरे मी काय बडबडलो तुझ्या पुढे, हे तुझ्या समजण्यापलीकडं आहे. जाऊ दे, ये जवळ आणि म्हण, आत्ता आज स्वातंत्र्य दिन ना, भारत माता की जय, वंदे मातरम. आणि या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. स्वातंत्र्य म्हणजे काय यावरती चिंतन करण्यासाठी तोपर्यंत नमस्कार.